महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज हिंदू समाज बांधवांतर्फे अभिवादन केलं जात आहे. तसेच अखेर त्या रेल्वे पुलाखालील हनुमान मंदिराला स्थगिती मिळाल्यामुळे हनुमान भक्तांचं त्यांचे कौतुक केलं जात आहे. तसेच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या ज्या ठिकाणी जे जे योग्य राहील ते योग्य केलं जाईल, ज्या ठिकाणी योग्य करण्याची कारवाई करण्याची वेळ येईल ती कारवाई केली जाईल. तसेच संबंधित रेल्वे विभागाचा व त्या मंत्र्याशी चर्चा करून त्या मंदिराला वाचवण्यात यश आलं, कारण ते पुरातन काळातील हनुमान मंदिर असल्यामुळे स्थानिक भक्तांची नाराजी मोठ्या प्रमाणावर पसरली होती. त्यावर आज मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना दिलेली माहिती, पत्रकारांशी साधलेला संवाद व रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांची झालेल्या बैठकीत अखेर हे हनुमान मंदिर वाचलं म्हणून त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक केलं जात आहे.
कालपासून अ, दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा पुढे आला होता, त्याला आता रेल्वेने सुद्धा स्थगिती दिलेली आहे. मात्र कायमस्वरूपी रद्द करावी अशा पद्धतीची मागणी आता
नाही, त्याची करू ना. त्यातनं असं आहे की माननीय न्यायालयाने मागच्या काळामध्ये निर्णय देऊन मंदिरांच्या कॅटेगरी केलेल्या आहेत आणि जुनी मंदिरं जी आहेत ती त्या कॅटेगरीप्रमाणे नियमित करता येतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनाशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे मार्ग काढू आणि त्यात जी काही नियमात अ, आपल्याला तरतूद आहे त्यानुसार त्याचं नियमितीकरण करून घेऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.